नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. महाराष्ट्रामध्ये आज पूर्णतः आपल्याला उघडीप दिसते, कुठेही फारसं पावसाळी वातावरण नाही. वातावरण बदलतंय, वातावरण आता खंडात्मक परिस्थितीकडे सरकतंय. महाराष्ट्रात उघडीप सुरू होणार आहे. महाराष्ट्राच्या उपग्रह छायाचित्राचं निरीक्षण केलं तर आपल्याला महाराष्ट्रामध्ये आत्ता सध्या तरी पावसास फारसं अनुकूल वातावरण दिसत नाही. थोडी ढगाळ परिस्थिती मराठवाडा विदर्भामध्ये आहे. मुंबई आणि ठाण्याच्या आजूबाजूने पावसास अनुकूल स्थिती आहे. जी एफ एस मॉडेलनुसार अजून महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती आहे. विरळ पावसाची शक्यता देखील आज आहे. कोकणात आणि विदर्भात त्याचं प्रमाण थोडं जास्त राहण्याची शक्यता आहे. उद्या दहा तारखेला महाराष्ट्रातली मोठी उघडीप सुरू होते. उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा अशी उघडीप असेल. विदर्भात पावसाची शक्यता अजून कायम आहे. कोकणातील पाऊसही कमजोर होईल, परंतु ढगाळ परिस्थिती असेल. केवळ विदर्भात विरळ शक्यता आहे पावसाची आणि जळगाव जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहील. कोकणातही ढगाळ वातावरण, विरळ सरींची शक्यता अजून कायम आहे. मात्र उर्वरित महाराष्ट्रातील उघडीप स्पष्ट जाणवते. विदर्भ आणि कोकण ढगाळ परिस्थिती, हलका पाऊस. मात्र मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात पूर्ण कडकडीत उघडीप आहे. तीच परिस्थिती आपण तेरा तारखेला बघतो. विदर्भ, कोकण पावसाळी वातावरण राहणार आहे. विदर्भात पावसाळी वातावरण उत्तरेकडून वाढताना दिसतंय चौदा तारखेला. कोकणातील पाऊस मात्र कमजोर होतोय आणि उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा ही उघडीप स्पष्ट आहे. ही उघडीप विदर्भापर्यंत पंधरा तारखेला पोहोचते. संपूर्ण महाराष्ट्रात पंधरा ऑगस्ट हा उघडपीचा दिवस ठरला तरी गडचिरोली जिल्ह्यात मात्र पाऊस असणार आहे. सोळा तारखेला एक स्पष्ट उघडीप आपल्याला या ठिकाणी जाणवते. मात्र सोळा तारखेला पालघर आणि ठाण्याच्या दरम्यान पावसाळी वातावरण राहू शकतं. तीच परिस्थिती सतरा तारखेलाही राहील. जवळपास हे उघडीप अठरा तारखेपर्यंत या मॉडेलने स्पष्ट दाखवली आहे. बंगालच्या उपसागराच्या उत्तर टोकाला आणि अरबी समुद्राच्या दक्षिणेला वातावरणात बदलाची शक्यता आहे. त्यामुळे एक वीस तारखेपासून वातावरण बदलेल. स्कायमेटचा जर आपण दीर्घ अंदाज बघणार आहोत, विदर्भ आणि कोकण असं ढगाळ परिस्थिती, हलका पाऊस राहणार आहे नऊ तारखेला. दहा तारखेला मात्र मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील उघडीप सुरू होते.
कोकण, विदर्भ असं पावसाळी वातावरण थोड्या प्रमाणात राहणार आहे. अकरा तारखेलाही पूर्व विदर्भ, कोकण असं ढगाळ परिस्थिती आहे. इतरत्र पावसाचं वातावरण कमी होईल. बारा तारखेला देखील विदर्भात ढगाळ परिस्थिती, कोकणात ढगाळ परिस्थिती, इतरत्र पावसाची उघडीप आहे. विदर्भ आणि कोकणात ढगाळ परिस्थिती कायम राहणार आहे. खरा उघडपीचा जोर मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात आहे. चौदा तारखेलाच आपण बघतो की केरळच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल, ज्याचा प्रभाव दक्षिण भारतावर केरळ, तामिळनाडू, कर्नाटक दक्षिण असा व्हायला सुरुवात होईल. पंधरा तारखेला देखील पूर्व विदर्भाकडून पावसास अनुकूल स्थिती निर्माण व्हायला सुरुवात होणार आहे स्कायमेटच्या अंदाजानुसार. सोळा तारखेपर्यंत ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रातील वाढायला सुरुवात होईल. सतरा तारखेला महाराष्ट्रातील पावसाच्या खंडाचा प्रभाव कमी होईल आणि सर्वत्र ढगाळ परिस्थिती पुन्हा निर्माण होईल. पावसास अनुकूल स्थिती विदर्भ, मराठवाडा, दक्षिण कोकण अशी सुरू होईल. नवीन सिस्टमचा परिणाम जाणवायला सुरुवात होईल महाराष्ट्रामध्ये. हा अंदाज प्रत्येक मॉडेलचा वेगळा आहे. ही सिस्टम किती प्रभावी बनते आणि तिचा किती महाराष्ट्रावर परिणाम होतो हे मात्र ब-, भविष्यात बघावं लागेल. परंतु ही सिस्टम भविष्यात महाराष्ट्राच्या दिशेने सरकेल असा अंदाज आहे. एकोणीस तारखेलाच विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण पावसाला सुरुवात होऊ शकते. साधारण आपण बघतो की दक्षिण कोकण, दक्षिण मराठवाडा, विदर्भ असं पावसास अनुकूल स्थिती वीस तारखेला आहे. हे महाराष्ट्रातील पावसाळी प्रमाण एकवीस तारखेपासून वाढायला सुरुवात होईल. बावीस तारखेला महाराष्ट्रात बऱ्याच भागात पावसाळी वातावरण तयार होईल. तेवीस तारखेला हे वातावरण असेल. पुढील अंदाज आपण नवीन व्हिडिओमध्ये बघू. आता उघडपीचा काळ सुरू होतोय आणि त्यासाठी E C M W F model फारसं महत्त्वाचं नाही. आपण आत्ता जर बघितलं तर आज म-, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं अनुकूल पावसाळी वातावरण ई सी एम डब्ल्यू एफच्या ए I F S मॉडेलने दाखवलं आहे. याही मॉडेलने आपल्याला उघडीप पावसाची अकरा तारखेपासून दाखवायला सुरुवात केली आहे. बारा तारखेला आपल्याला स्पष्ट उघडीप दिसते. तेरा तारखेला थोडं महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसाळी वातावरण बनेल, परंतु त्याचा फार परिणाम महाराष्ट्रावर होणार नाही. चौदा तारखेला एक केरळच्या दरम्यान नवीन सिस्टम तयार व्हायला सुरुवात होईल. पंधरा तारखेला ही सिस्टम उत्तरेला म्हणजेच भारताच्या दिशेने सरकायला सुरुवात होईल.
सोळा तारखेपासून ती विकसित होत जाईल आणि त्यामध्ये आणि पूर्व भारत, उत्तर भारतात असलेल्या पावसामध्ये बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टीतून एक ट्रपलाईन तयार व्हायला सुरुवात होईल. ही सिस्टम जशी गोव्याकडे सरकायला सुरुवात होईल तसं महाराष्ट्रातील वातावरण बदलू लागेल. आपण अठरा तारखेला बघतो महाराष्ट्रामध्ये दक्षिणेकडून पावसास अनुकूल स्थिती निर्माण होण्याचा अंदाज आहे. मॉडेल्स आता एकोणीस तारखेपासून प्रत्यक्ष महाराष्ट्रात ढगाळ परिस्थितीला, पावसास अनुकूल स्थितीला सुरुवात होईल असं दाखवत आहेत. वीस तारखेला अरबी समुद्रात तयार झालेली सिस्टम ही विरुद्ध दिशेने जाते की विरून जाते की महाराष्ट्राच्या दिशेने किंवा किनारपट्टी भागाकडे सरकते यावर पावसाचं वातावरण अवलंबून राहणार आहे. मात्र महाराष्ट्रात खास करून कोकणातून पावसाला सुरुवात होईल. या मॉडेलने तरी ही सिस्टम महाराष्ट्राकडे सरकताना किंवा किनारपट्टी भागाकडे सरकताना दाखवल्यामुळे प्रत्यक्ष महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव असू शकतो. या मॉडेलचा अंदाज जर बरोबर झाला तर विशाखापट्टणमच्या दरम्यान एक कमी दाब आणि गोव्याच्या दरम्यान एक कमी दाब असं वातावरण तयार होईल. या दोघांमध्ये ट्रपलाईन तयार होईल. संपूर्ण भारतात या सिस्टम पाऊस देऊ शकतात आणि त्यामुळे कोकणात अतिवृष्टी, महाराष्ट्रात पाऊस असं वातावरण बदलण्यास बावीस तारखेपासून सुरुवात होईल. उ उघडपीच्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांनी आपली कामं उरकून घ्यावीत. पुढील दहा दिवसाचं जरी आपण पावसाचं निरीक्षण केलं तरी देखील कोकण किनारपट्टीमध्ये पाऊस राहील. उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात पाऊस राहण्याची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, गोंदियाच्या किंवा अमरावती, अकोल्याच्या उत्तरेला पाऊस राहण्याची शक्यता आहे. इतरत्र पाऊस उघडणार आहे. महाराष्ट्रात स्थानिक वातावरणामुळे विरळ पावसाची शक्यता राहणार आहे. पण धावता अंदाज जर बघितला तर कोकणामध्ये आजही पावसाची शक्यता आहे. विरळ महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये अजूनही पावसास अनुकूल वातावरण आहे. कोकणात मोठी ढगाळ परिस्थिती अकरा तारखेपर्यंत दिसते, पावसाची शक्यता दिसते. जळगाव जिल्ह्यामध्ये अजून पाऊस राहणार आहे. नाशिक पश्चिम आणि उत्तर महाराष्ट्रात थोडी ढगाळ परिस्थिती जास्त काळ राहील. संपूर्ण सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर आणि कोकणामध्ये हलक्या ते मध्यम सरी याही काळात राहणार आहेत. परंतु महाराष्ट्रामध्ये आता एक दीर्घ अवधीचा सतरा अठरा तारखेपर्यंतचा एक मोठा पावसाळी खंड तयार होणार आहे. या काळात शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची कामं उरकावीत, कारण दीर्घकाळ वातावरण पावसाचं राहिल्यामुळे शेतीची कामं शेतकऱ्यांना उरकता आलेली नाहीत.
पावसाचं प्रमाण कमी होण्यासाठी शेतकरी प्रतीक्षा करत होते. काही विभागामध्ये अजून मोठे पाऊस झालेले नाहीत. नदी, ओढे, नाले, विहिरींना पाणी आलेलं नाही. या ठिकाणी आता साधारण वीस ऑगस्ट नंतर पावसाचं वातावरण बदलेल आणि मोठ्या प्रमाणात पाऊस होईल. अजून कोकणातही मुसळधार पाऊस होण्याची शक्यता तिसऱ्या आठवड्यामध्ये ऑगस्टच्या आहे. सतरा तारखेपासून थोडा बदलायला लागेल. पावसास पूरक असं वातावरण तयार व्हायला सुरुवात होईल. आपण अठरा तारखेला बघतो की वातावरणात ढगाळ परिस्थिती निर्माण व्हायला सुरुवात होणार आहे. म्हणजे साधारण अठरा तारखेपर्यंत आपल्याला हे उघडीप जाणवते. त्यानंतर मात्र वातावरणात बदल व्हायला सुरुवात होईल. बरेच मॉडेल एक वादळी परिस्थिती केरळच्या दरम्यान तयार होण्याचा अंदाज देत आहेत, एक विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होण्याचा अंदाज देत आहेत. आणि ही सिस्टम जर तयार झाली तर नक्कीच महाराष्ट्रातील वातावरण बदलेल आणि साधारण दहा दिवसाचा मोठी उघडीप महाराष्ट्रामध्ये मिळणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.